नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. आजचा जो बायोडाटा आहे तो एका वेल सेटल मुलीचा आहे. आपण मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचं जन्म वर्ष आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव. उंची मुलीची पाच फूट सहा इंच आहे. उंची मुलीची चांगली आहे. रंग मुलीचा गोरा आहे. मुलगी दिसायलाही सुंदर आहे. मुलीचं शिक्षण इंजिनिअरिंग फील्डमधून झालेलं आहे आणि मुलगी सिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून एका नामांकित कंपनीमध्ये नोकरी करत आहे. वार्षिक मुलीला सतरा लाख रुपये पॅकेज आहे. मुलीचे नोकरीचे ठिकाण हे मुंबई येथे आहे. मुलगी ही शहाण्णव कुळी मराठा कास्टमधील आहे. त्यांच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मूळ यांची फॅमिली ही पुणे जिल्ह्यातील आहे, पण त्यांचं संपूर्ण कुटुंब ठाणे येथे सेटल आहे. त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओज युट्यूबला अपलोड करतो ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतात. त्यांची अपेक्षा आहे की मुलाचं मूळचं गाव हे पुणे जिल्ह्यामध्ये असावं. मुलगा हा वेल एज्युकेटेड असावा, जसं की मुलाचं शिक्षण इंजिनिअरिंग फील्डमधून किंवा कोणत्याही फील्डमधून मुलाचं चांगलं शिक्षण झालेलं असावं आणि मुलगा हा मुंबई येथे सेटल असावा. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र किंवा नातेवाईकांमधील कोणीही मुलगा जर काही अपेक्षित बघत असेल तर आत्ताच त्याला हा व्हिडिओ शेअर करा, त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि आपलं जे विवाह केंद्र आहे ते आपण मराठा समाजामध्ये प्रथम आणि पुनर्विवाहित वधूवरांची नावनोंदणी करून घेतो आणि जी मुलं मुली अपंग आहेत त्यांच्यासाठी आपण सर्व जाती धर्मामध्ये नावनोंदणी करत आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही जर का मराठा समाजातील असेल, लग्नासाठी एक चांगलं विश्वसनीय विवाह केंद्र शोधत असेल तर नक्कीच आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्रात तुम्ही त्यांना नाव सुचवा. आपलं ऑफिस पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी आहे. तुम्ही थेट ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता किंवा तुम्हाला जर का ऑफिसमध्ये येणं शक्य नसेल तर आपल्या स्क्रीनवरती हे जे तुम्हाला नंबर दिसत आहेत त्या नंबरवरती तुम्ही सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा. व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवा आणि ऑनलाईन पेमेंट करून सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता. स्थळे तुम्हाला हे वेबसाईटच्या माध्यमातून पाहता येतात, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा स्थळे पाहण्याची सुविधा आहे आणि आपल्याकडे डेडिकेटेड मध्यस्थी सुविधा आहे की ज्या मुला मुलींना किंवा त्यांच्या पालकांना पर्सनल आपल्या स्थळावरती लक्ष हवं आहे असं वाटत आहे आणि आपल्या ऑफिसकडून प्रत्येक स्थळाला फोन जावेत असं वाटत असेल तर त्यांच्यासाठी मध्यस्थी सुविधा सुद्धा आपण चालू केलेली आहे. तर मध्यस्थी सुविधेची सुद्धा तुम्ही माहिती नक्की जरूर घ्या. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.